हा दूषित अन्न ह्या गाई खाल्ल्यामुळे त्या बिमार पडतात.
मी श्रीराम सखारामजी शिंगणजुडे, राहणार खोकरला. आमच्या घर या नाल्याला लागूनच आहे आणि नाल्याजवळ हा सुमनोर लान आहे. या सुमनोर लानमध्ये जेवण किंवा कोणतेही कार्यक्रम कार्यक्रम जे होतात, सांस्कृतिक कार्यक्रम किंवा लग्न सोहळा वगैरे होतो, त्यावेळेस जे पत्राळी वगैरे राहतात ते येतं सम मागच्या भागाला पा पाटात घालतात आणि त्यामुळे तो पाट पाटातील जे हवाधूळ असते तो आमच्या घरात असते आणि त्यामुळे घरात असल्यामुळे आम्हाला ते वातावरण चांगले राहत नाही. खोकला खासी आमच्या सतत होत राहते. अजूनही आमच्या घरी खोकल्यावाले आहेत, मला पण खोकला आहे आणि त्यामुळे काय की येथील जे जागा होती ते जागा मला वाटतं की अतिक्रमणात गेली असावी असं मला वाटते आणि आणि या याचा बंदोबस्त करायच पाहिजे. ज्या ठिकाणी कचरा वगैरे होतो तो कचरा धूळ वगैरे ना पूर्ण हे जिल्हा वगैरे घराकडे येतात आणि पावसाळ्यातसुद्धा अडचण होते पाण्याची आत येण्याकरता. आमच्या घराला पाणी लागतो आणि त्यामुळे आम्हाला थोडीशी तकलीफ होते, पाणी थांबून राहते आणि मग व्यवस्था नाही तर आडवे उडवे करतात ते पाट वगैरे आणि त्याच्यामुळे आमच्या सापं वगैरे येतात आणि हे डुकरं वगैरे येतात आणि त्यामुळे प्रदूषणाला खूप येथे वाव मिळालेली आहे.
पाणी थांबून राहते, साप वगैरे येतात.
हा प्रदूषण टाळण्यासाठी येथील जिल्ह्या वगैरेचं प्रकरण कुणीकडे अली अलीकडे का कोणीकडे तर त्यांनी त्यांनी येथे विल्हेवाट लावायच पाहिजे असं मला वाटते.
नासाडामुळे म्हणजे दुर्गंधी सुटतेच. चारच्या नंतर आम्ही आपल्या घरी म्हणजे सुखाने राहूच नाही शकत. दरवाजे लावून आम्हाला म्हणजे घरचे आमचे कामं करावं लागतात आणि समोर जाऊन आम्हाला म्हणजे आमच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. रात्री आणि सकाळी इतके मच्छर राहतात की म्हणजे आम्ही बाथरूमला आणि टॉयलेटला जाऊच नाही शकत. इतका म्हणजे प्रॉब्लेम होते या याच्यामुळे.
आणि पावसाळ्यात त्रास होते.
आणि आता आता दोन महिने झाले खूपच त्रास होऊन राहिला आणि हा इतका कचरा आता थोड्या दिवसांनी आमच्या घरापर्यंत येऊन राहील.
पाणी खूप साचते घरासमोर, घरात.
पावसाळ्यामध्ये तर माहीत पडेलच काय होईल काय नाही तर. सांगा
सांगा तुम्ही सांगा.
बोला बोला तुम्ही, बोला तुम्ही, तुम्ही.
सांगा सांगा. मी आशा प्रकाश राऊत, खोकरला येथील रहिवासी असून सुमनोहर हॉलच्या कचरा आणि हे अन्नाच्या नासाडामुळे आम्हा आमच्या आरोग्याला म्हणजे धोका निर्माण झाला आहे आणि समोर जाऊन अजून आमच्या आरोग्याशी म्हणजे खेळत असल्याचा आम्हाला म्हणजे भास होत आहे. <laughs> आम्ही आमच्या घरात चारच्या नंतर बिलकुल म्हणजे दरवाजे बंद करून आम्हाला राहावं लागतो.
त्रास होत आहे.
तर आमच्या तक्रारीचे म्हणजे निराकरण करावा असं आम्हाला वाटत आहे.
पाण्याची बंदोबस्त झाली पाहिजे.
खोकरला येथील रहिवासी असून अम, सुमनोर हॉलच्या कचऱ्यामुळे आणि अन्नाच्या अ, अ, नासाडामुळे आमच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे आणि समोर जाऊन आमच्या मुलाबाळांच्या आरोग्याला पण धोका निर्माण होईल आणि अ, त्याच्यामुळे आ- म्हणजे आमच्या श्वसनाचा त्रास होईल. आम्हाला पुढे जाऊन दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागेल, दवाखान्याचा खर्च सहन करावा लागेल आणि अ, पुन्हा पाण्याची समस्या निर्माण होईल. अ, डासांचा प्रादुर्भाव वाढत आहे आणि आमच्या आरोग्यास म्हणजे डेंग्यू, मलेरिया यासारखे रोगांना आम्हाला बळी पडावं लागेल आणि आम्हाला पुढे जाऊन म्हणजे खूप समस्यांना म्हणजे तोंड देऊ देण्याची शक्यता वाटत आहे. त्यामुळे आमच्या समस्यांचा निराकरण करावा असं आम्हाला वाटते.